मोहोळ वंदन परिक्रमा एक वारी समतेची, मानवतेची, बंधुतेची या परिक्रमा यात्रेचे उद्घाटन माजी आमदार राजन पाटील तसेच माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे सर, अभिजित ढोबळे यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आले. यावेळी माजी आमदार राजन पाटील यांचा सत्कार ढोबळे सर यांनी केला. ढोबळे सर, संतोष दामोदरे सर, वंदन परिक्रमा अध्यक्ष अभिजित ढोबळे यांचाही सत्कार करण्यात आला. या वंदन परिक्रमेला माजी आमदार राजन पाटील, ढोबळे सर, संतोष दामोदरे यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. ही वंदन परिक्रमा मोहोळ तालुका, पंढरपूर तसेच उत्तर सोलापूर तालुक्यातून जवळपास एकशे एक्केचाळीस गावातून निघणार आहे. या वंदन परिक्रमेत दोनशे पन्नास ते तीनशे युवकांचा सहभाग आहे. या परिक्रमेत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मा जिजाऊ, सावित्रीमाई फुले, अहिल्यादेवी होळकर अशा वेगवेगळ्या महापुरुषांच्या व शाळकरी विद्यार्थिनींनी वेशभूषा परिधान केल्या होत्या. मोहोळ मतदारसंघातील प्रत्येक गावातून गावच्या समस्या जाणून घेतल्या जाणार आहेत. तसेच जनतेला वंदन करण्यात येणार असल्याचे अभिजित ढोबळे यांनी सांगितले आहे. वंदन परिक्रमेत मुक्कामाच्या ठिकाणी भारूड, कीर्तन, भजनाचाही कार्यक्रम आयोजित केला असल्याचे आयोजकांनी सांगितलं. प्रथम मोहोळ शहरात वंदन परिक्रमा झाली, त्यानंतर पुढील गावात मार्गस्थ झाली आहे.